गाईच्या लहान वासरावर लिंगपिसाट, परप्रांतीयांचा लैंगिक अत्याचार. महाड तालुक्यातील पिंपळदरी मोरांडेवाडी येथील घटना. राज्यामध्ये दिवसेंदिवस लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढताना दिसत आहेत. त्यामध्ये पाळीव प्राण्यांना देखील वासनेचे शिकार केले जात आहे. काही महिन्यापूर्वी महाड तालुक्यामध्ये टेमघर येथे म्हैस जातीच्या प्राण्यावर देखील अशाच प्रकारे लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती. आज त्याच घटनेची पुन्हा पुनरावृत्ती महाड तालुक्यातील पिंपळदरी मोरांडेवाडी येथे घडली आहे. मोरांडेवाडी येथील रहिवासी गंगाराम जाधव यांच्या गोठ्यातील गाईच्या 10 महिन्याच्या लहान वासरावर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. एका परप्रांतीय कामगाराने हे लैंगिक अत्याचार केल्याचे समजते. बळीराम अणिराम यादव, वय वर्ष 50, मूळ राहणार ओरिसा, सध्या राहणार मोरांडेवाडी पिंपळदरी असे आरोपीचे नाव असून आरोपीला महाड MIDC पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनास्थळी वैद्यकीय अधिकारी यांनी भेट देऊन गाईच्या लहान वासराची वैद्यकीय तपासणी केली असून पोलिसांकडून पुढील पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. गाईच्या लहान वासरावर नराधम परप्रांतीय याने लैंगिक अत्याचार करताना मालकाने पाहिले असता संबंधित आरोपीने गाईचा गोठा देखील जाळण्याचा प्रयत्न केला. महाड MIDC police Thane येथे भारतीय न्यायसंहिता कलम 326 सह प्राण्यांना कृतीने वागविण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम 1960चे कलम 11A, 11B प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर सुर्वे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
Mahad तालुक्यातील मोरंडे गावामध्ये एका गाईच्या वासरावरती अनैसर्गिक अत्याचार झालेला आहे आणि ह्या गाईच्या वासरावरती तुम्ही पाहू शकता, माझ्या पाठीमागे हा गुरांचा गोठा आहे आणि या गुरांच्या गोठ्यामध्ये त्या गाईच्या 10 महिन्याच्या गाईच्या वासरावरती अनैसर्गिक अत्याचार झालेला आहे. तुम्ही माझ्या बाजूला पाहू शकता की हे ते घर आहे आणि या घरामध्ये जे अत्याचार करणारे जे परप्रांतीय आहेत, ते परप्रांतीय या घरामध्ये वास्तव्यात आहेत आणि ह्या इथून त्यांनी या जवळ असणाऱ्या गायीच्या गोठ्याजवळ असणाऱ्या एका 10 महिन्याच्या गायीच्या वासरावरती अनैसर्गिक अत्याचार केलेला आहे. आता त्या वासराचे मालक म्हणजे त्या गोठ्याचे मालक आता आपल्या सोबत आहेत. बाबा, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गंगाराम जाधव.
काय झालं?
गंगाराम राजाराम जाधव.
ह्या आपल्या गाईच्या वासरावरती अत्याचार झालेला आहे.
अत्याचार झाला तेव्हा मी वाडे घरात ना आलो तर बघतोय ते ही इथं वाड्याशी होतच आणि त्यांनी हे कृत्य करताना जे जे मी वरडा गेलो तर हे पळालं.
धावत गेलं. आणि हे तो पेटवलेला हा बघा, इथं समोर तुम्हाला दिसतंय.
कोण कुठले आहेत ते?
ते बाहेरचे भैया लोक आहेत.
भैया लोक आहेत का?
हा, या रस्त्यावर कामं करणारे आहेत.
केव्हापासून या ठिकाणी राहत आहेत?
त्या तसं काही त्यांचं म्हणजे हे येत आहेत ते दुसरं जात आहेत. एक वर्ष झालेलं आहे. आता येत आहेत 6 महिने निघून जात आहेत, येत आहेत. आता त्यांचा कसा मी हे करू?
तर पाहिलं ह्या ठिकाणी ज्या हिंदू धर्मामध्ये आपण गायीला माता मानतो, त्याच गायीच्या वासरावरती एक अत्याचार, अनैसर्गिक अत्याचार झालेला आहे. आणि हा अनैसर्गिक अत्याचार इतका भयानक आहे की त्या गायीच्या वासराच्या तोंडातून रक्त येत आहे, रक्तस्राव होतोय. एवढ्या भयानक प्रकारचा या ठिकाणी अनैसर्गिक अत्याचार ह्या गायीच्या वासरावरती झालेला आहे. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड. अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.